सरकारी योजनांचा प्रचार करणाऱ्या वाहनावर मोदी सरकारचे नाव पाहून बुलढाणा जिल्ह्यातील उदयनगर येथील सरपंच चिडला आहे मी भारताचा नागरिक असून भारत सरकारच्या योजनेचा मोदी सरकारच्या योजना म्हणून होणारा प्रचार थांबवा म्हणत हा रथ उदयनगर येथे या युवक सरपंचाने अडवला आहे यावेळी बराच वेळ गोंधळ घातल्यानंतर पोलिसांनी या युवक सरपंचाला आपल्या ताब्यात घेतला आहे भारत सरकारच्या सरकारच्या योजनांचा मोदी सरकार नावाने होणारा प्रचार थांबवा असं म्हणत या युवकाने वेळ या विरोध केला या युवकाला थांबवण्यासाठी आलेल्या पोलिसांना देखील तुम्ही भाजपच्या कार्यकर्त्यांसारखं का वागणं बंद करा असं म्हणत चांगलेच खडे बोल सुनावले आहेत बराच वेळ हा गोंधळ या ठिकाणी सुरू होता शेवटी पोलिसांनी या सरपंचाला आपल्या ताब्यात घेतले आहे

हो मला मान्य आहे हो पण दहा मिनिट सांगू दे ना मला नाही मी डायरेक्ट आता येतो भाशी देऊन टाका मध्ये आता सरकार तुमची आहे तुमच्या नाही नाही तुम्ही वैयक्तिक भारतीय जनता पार्टीच्या कामाचं अगालत आहे मला तुम्ही पाशी देऊन टाका डायरेक्ट अपेक्षा अगालत नाही तुम्ही आता खोटे बोली आखा म्हणणार काय फोन नाही करा मी कोणा एक मिनिटं मला बोलू द्या दोन बोल मी कोणत्या प्रॉपर्टीला नुकसान बोलतो ऐका कोण्या व्यक्तीला वेगळ्या शब्दात किंवा खालच्या शब्दात बोललो एक मिनटं मी कोणा शब्द खालच्या शब्दात बोललो कोणाचा मान धर्मा शिविगार गेली मग तुम्ही कोणत्या महिला मला मी भारतीय भारताचा नागरिक आहे मला भारत सरकार पाहिजे मी तुम्हाला तुम्हाला मला दाखवून कसा राहिले अरे कुठं आहे साहेब ते काय लिहिलं तर मोदी सरकार काय आहे तुम्ही त्यांची नका घेऊ साहेब माझं म्हणणं काय आहे सरकारी मी पण मी पण भारताला नागरिक आहे ना मी सरकारमध्ये येतो ना सगळ्यांसाठी येतो हो मान्य आहे मी तयार आहे ना मी तयार आहे मि बोलू दे ना मी येतो मला तुम्ही आत मिनिट टाका शिअर टाका नो प्रॉब्लेम नाही काय आता तसं होई शकते काय तुम्ही कर्मचारी लोक सगळे त्यांचे जमलेले आहेत अरे बाबा मी पण माझ्या गावाच्या व्यक्तीनं मनोज राहू मी एक नागरिक म्हणून विनंती करतो की तुम्ही भारत सरकार मी तुमच्या सरकारच्या मी तुमच्या रथाचा हे करायला तयार आहे सरपंच तुम्हाला एक नागरिक म्हणून मला मला बोलू त्या साहेब तुम्ही दाबू नका मला सरपंचा तुम्ही दाबून आले ते एक मिनिट साहेब माझी तुम्हाला अजून विनंती आहे तुम्ही पैसेच नका बघ तुम्ही पदाचा आणि तुमच्या असलेल्या पेनाचा गैरवापर करू नका तुम्ही कर्मचारी लोका तुम्ही भारतीय जनता पार्टीचं काय घेऊन राहिले आणि पोलिस आईल मला ताब्यात घेऊन चुकीचे गुन्हे दाखल साहेब तुम्ही लक्षात ठेवा एक मिनिट मला बोलू द्या ना मी तुमचा घ्यायला तयार आहे ना मी इथे आलो मी बाकी नाहीये अरे गोर मी विनंतीन माल माझ्या तुम्ही माझ्या का तुम्ही सगळे भाजपचे दबेल लोका सगळे कर्मचारी तुम्ही पगार भाजप सरकारचा घेऊन आले का कर्मचारी यायचा भाजपचा घेऊ हा माझा प्रश्न आहे तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या म्हणण्यावर कोणाच्या फोनवर मला घेऊन चालले घेऊन चालला तुम्ही डॉक्युमेंट टाका कोल्या व्यक्तीचा एकाचा ऐकू ऐकू आले तुम्ही हो हो मग हे प्रेशरच दोन तुम्ही मला हा मला, मला एक मिनिट हा एक मिनिट एक मिनट दोन बाजू आहे एक मिनट भंड्या आम्हाला ताब्यात घेऊन जा मिनट भंडू भाऊ भंडू भंडू भाऊया हे जोरात चालू करून राहिले हे तुमच्या इतका मर्द निघून नाहीये मला आठ टाकून चालू राहिले हा लक्षात एवढं कोणा मोठे मला दाखवून येते इथे मर्द मला आठ टाकून राहिले मला आठ टाकून घ्या मग चालू करा चला मला आठ टाका चला हा मला मी येऊन राहिला चला काहीच बघा चला

हे भाजपची आरेराई झालेली आहे इथं हे पोलीस कर्मचारी मी भाजपचे कर्मचारी आहेत हे लक्षात ठेवा आला हात टाकूनच बकऱ्या उड्या उड्या मारू शकतात